20 वर्षानंतरचं हे चित्र आहे. काय चित्र आहे? वरळीच्या डोम सभागृहामध्ये मनसेचे कार्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव ठाकरेचे कार्यकर्ते, विनायक राऊत तिथे आहेत, पाहणी करतात आणि इथे सगळे मनसेचे कार्यकर्ते उभे आहेत. मला वाटतं मराठी माणसाला जे अपेक्षित आहे, ज्या प्रकारे सोशल मीडियामध्ये एक ट्रेंड आहे की मराठीसाठी तरी एकत्र या, मराठी माणूस या दोन ठाकरे भावांना एकत्र पाहत होता आणि ते उद्या एकत्र येणार आहे. आणि काय वातावरण आहे आपण पाहतो, तयारी सुरू आहे, बिल्ले लागलेले आहेत. म्हणजे बिल्ले, आता हा झेंडा आहे बघा, झेंडा लावला पण इथे छातीवर लावला आहे. मुंबईतल्या अनेक पोस्टरवर कुठेही झेंडे नाही आहेत. म्हणजे जे जे पोस्टर मराठीच्या जागरासाठी तुम्ही वरळीला या, वाजत गाजत या, असं आवाहन Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी केलं आहे. त्यांनी म्हटलं होतं झेंडा नाही लावायचा, झेंडे नाही लागले. कदाचित कुठे लागला असेल तर मी तुम्हाला दाखवेल. पण हे सगळे उत्साहित आहेत उद्याच्या कार्यक्रमासाठी. मनातून वाटत असं हे दोघं बंधू आले तर आमचंही काहीतरी भलं होईल, कारण 20 वर्षापासून Raj Thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही यशासाठी धडपडते. उद्धव ठाकरेंना विधानसभेतलं यश मिळालं नाही आहे, लोकसभा जिंकले पण विधानसभा हरले, असं सगळी परिस्थिती आहे. मी थेट विचारणार आहे की उद्याचा कार्यक्रम कसा असेल, मराठी जागवायची असेल, मराठीमध्ये मराठी टक्का जो आहे मी सांगतो 18 ते 20% किंवा 28 पर्यंत येईल, बाकी सगळे उत्तर भारतीय मुंबईत आहेत. मुंबई कशी वाचेल? मनोज चव्हाण, किती म्हणजे आता तुम्हाला या ठिकाणी उभं राहताना तुम्ही शिवसेनेत होतात, दोन भाऊ एकत्र येतात, काय म्हणजे काय भावना आहेत?
नाही, उद्याची जी सभा आम्ही घेतली आहे, माननीय Raj Thackeray साहेबांनी जी हाक दिली आहे ती मराठी या विषयावर आहे आणि मराठी म्हणून पहिला सगळेजण एकत्र या, हा अत्यंत महत्त्वाचा जी हाक माननीय Raj Thackeray, त्याला अनेक पक्षांनी देखील प्रतिसाद दिला. त्याचबरोबर शिवसेना देखील Uddhav Thackeray गट एकत्र आले आणि त्यांनी मराठी या
खरंच आलेत का? म्हणजे ज्या बैठका होत आहेत, तयारी आहे, कोण कुठे बसावं, कशी तयारी आहे, असं काही चर्चा होते? जरा मोकळी चर्चा होते का?
नाही, जरूर जरूर जरूर. दोन्ही पक्षांचे नाही, दोन्ही पक्षांच्या नेते मंडळींची बैठका गेले 3-4 दिवस चाललेली आहे.
का हातचं राखून चर्चा होते?
कोणाला कशा पद्धतीने, कोणाचाही सगळ्यांचा सन्मान राखून, जे येतील VIP किंवा कोणी येतील, सन्मान राखून प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने कशा पद्धतीचं वातावरण वर स्टेजवरचं काय असेल काय नसेल या सगळ्याचं चर्चा निश्चितपणे आमच्या नेते मंडळीमध्ये होते.
चहा एकत्र पिलात म्हणजे जे आले सोबत,
आता कालपासनं ज्यावेळेस
चहा आणि चर्चा वाढते आणि संबंधही वाढतात.
आमचे नेते मंडळी देसाई बसलेच होते ना.
वरुण देसाई तर मी बघितलं, वरुण देसाई आणि संदीप बसले होते.
देशपांडे यांनी तर एकत्र नाश्ता पण केलेला आहे. त्याच्यामुळे फक्त आता चहावरतीच न थांबता हा मराठीचा जल्लोष, मराठीच्या विजयाचा जल्लोष उद्या आम्ही पेढे एकमेकांना भरवून साजरा करणार आहोत.
पेढे भरवणार, पेढे भरवणार नक्की.
100% भरवलेच पाहिजेत, का नाही भरवणार? मराठीच्या मुद्द्यावरती अखंड महाराष्ट्र हा जर एक होत असेल आणि दोन्ही भावांच्या पाठीशी उभा राहत असेल तर निश्चित पेढे काय तोंडगोड सगळ्यांचंच होणार आहे.
पण याचा फायदा होईल म्हणजे मराठी वाचवण्यासाठी?
मराठी वाचवण्यासाठी निश्चित.
जसं मी म्हटलं सुरुवातीला की 28% राहिलो आपण, म्हणजे आकडेवारी जर काढली
नाही, माझ्या मते ही सुरुवात आहे.
म्हणजे 28 अडतीस, आपण 50च्या कमीच आहोत.
माझ्या मते ही सुरुवात आहे आणि मराठीला थोडंसं जागृत करणं, कदाचित काहीतरी महाराष्ट्रामध्ये मराठी दुर्लक्ष अनेक लोकांचं झाल्यामुळे आत्ता जो काय माज आहे की मी नाही शिकणार, मराठी मला नाही बोलायची आहे, हा जो माज आलाय ना, हा म्हणून आलाय. म्हणजे 100-125 वर्ष मराठ्यांनी राज्य केलंय अख्ख्या देशात.
कशामुळे आला माझं? मी सुद्धा पत्रकारिता करतोय म्हणून हा मी मराठी माणसाचं दुर्लक्ष आहे की स्वार्थ आहे?
मग दुर्लक्ष असू शकतं. नाही नाही, हे दुर्लक्ष असू शकतं की बा महाराष्ट्रामध्ये आता सरकारने काही काही ते काढलेले आहेत मराठी या विषयावर, भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर हा थोडासा एक दुर्लक्ष झाल्यानंतर की बाबा एवढं सगळं होऊन सुद्धा अचानकपणे परप्रांतीय हा माज कसा काय आला, आणि त्यामुळे कदाचित दुर्लक्ष.
हो, काल तर मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यात आला.
तो भारतीय जनता पक्षाने काढलेला मोर्चा आहे. मी परत एकदा सांगतो, नीट बघितलं, आमदार नरू जो नरेंद्र मेहता आहे याच्या नेतृत्वाखाली तो निघाला होता आणि त्याच्या मागचं सगळं मेन काय म्हणतात त्याला नियोजन आहे ते त्याचं होतं, हे त्या सगळ्यांना माहिती आहे.
कसं काय म्हणू शकता?
त्याच्यामुळे आम्हालाही माहिती आहे. आणि मला वाटतं
ते आमदार आहेत भाजपचे, म्हणजे भाजपची फूस आहे याला.
अर्थातच भाजपची पूजा माझ्या मते आत्ता गेले 4-5 दिवस, मी आज व्हिडिओ देखील काढला, गेले 5-6 दिवसात आम्ही बघतोय सर्वात जास्ती आग जी लागली आहे ती भारतीय जनता पक्षाला लागली.
भारतीय जनता पक्षाला Raj Thackeray अनेक वेळा पाठिंबा दिला, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला निवडणुकांमध्ये.
नाही नाही, म्हणजे तेच बोललो. आत्ता प्रश्न असा आहे की त्यांना सर्वात जास्ती आग लागली आहे. हे जर दोन बंधू कदाचित मराठी या विषयानंतर एकत्र आले किंवा काय झालं तर निश्चितपणे धोका भारतीय जनता पक्षाला जास्ती आहे. आणि म्हणून त्यांच्या गेल्या आठवडाभरामध्ये सगळं उत्तरं पण तेच देत आहेत. हिंदी या विषयावर बोलताना शिक्षण मंत्री एकनाथ शिंदे यांचे आहेत, त्यांच्या पक्षातले उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे, पण उत्तर मात्र मुख्यमंत्री आणखीन त्यांचे सगळे प्रवक्ते देत आहेत. त्यामुळे त्यांच्या बुडाला खऱ्या अर्थानं जी आग लागली आहे हा जो मराठी एकत्र एकवटल्यामुळे ती निश्चितपणे आम्हाला दिसून येते.
पण आज ते एकनाथ शिंदे तर म्हटले जय महाराष्ट्र, जय हिंद, जय गुजरात.
ती दुर्दैव आहे ना, तो हीच तर लाचारी आहे. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री काय बोलायला पाहिजे, म्हणजे निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये 100% वाईट वाटलं.
वाईट वाटलं, वाईट वाटलं. Uddhav thackeray पण बोलले होते जय हिंद.
नाही नाही, ते कधी बोलले होते 2016 वगैरे, आता मागच्या क्लिप वगैरे टाकून प्रत्येकाच्या सिच्युएशन मला वाटतं वेगळ्या होत्या. आजचा तुम्ही जे बोलताय जय गुजरात, कोणाला तुम्हाला शहासाहेबांना जर तुम्हाला हे करायचं होतं तर म्हणून मी जय गुजरात बोललो, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. हा मी वैयक्तिक हे स्वार्थाचा असेल, ही त्यांची लाचारी आहे. नाईलाज असतो, त्यांच्यासोबत जावं लागतंय. त्यांनाही निश्चितपणे मराठी हा विषय, त्यांनी मराठी या विषयावर खस्ता खाल्ल्यात, मारामाऱ्या केल्यात, केसेस घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही हे बरं वाटत नसेल, पण आता लाचारी करावी लागते, ही परिस्थिती आहे.
पण मनोजजी, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आपण वारंवार मराठी वाचवण्यासाठी मनसे तर हा खळखटा करते, म्हणजे अनेक वर्षापासून सुरू आहे, तरी सुद्धा काही फरक पडत नाही. नितेश राणे सुद्धा म्हणतात जर हिंमत असेल तर हे नळ बाजारामध्ये जा, जे टोप्या घातल्या आहेत त्यांना तुम्ही समजवण्याचा प्रयत्न करा. गरीब हिंदूला का मारहाण करता?
नाही, मला वाटतं नितेश राणे काही चॅनल्स बघत नाही आहेत. तुमच्याच चॅनलवाल्याने काल नळ बाजार आणखीन मशीद बंदरमध्ये जाऊन बऱ्याच लोकांचे व्ह्यूज घेतले की हा जो मराठी या विषयावर मुद्द्याबद्दल काय, तर सगळ्या लोकांनी मराठी या मुद्द्यावर निश्चितपणे एकत्र आलं पाहिजे. महाराष्ट्रात मराठीचाच सन्मान झाला पाहिजे, हे देखील त्यांनी सांगितलं ना. त्यामुळे ते चॅनल अर्धवट बघतायत, अशी परिस्थिती आहे.
पण आता एक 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 सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्या पक्षाच्या लोकांना निमंत्रण दिलं तुम्ही. कोण येत आहे? भाजपचं कोण येत आहे? राष्ट्रवादीचं कोण येत आहे?
ते आता उद्याच कळेल ना आम्हाला, उद्याच कळेल.
एकनाथ शिंदेचं कोण येत आहे?
पण एक नक्की आहे की ज्याला मराठी या विषयावर आस्था आहे ना, तो कुठल्याही पक्षात असेल तर तो उद्या नक्की येणार, याची आम्हाला पूर्ण खात्री
पण आता एकत्र आले, पण खरी ताकद केव्हा दिसेल? बाळासाहेबांचा विचार घेऊन जाणारे दोन ठाकरे बंधू जेव्हा एकत्र निवडणुका लढतील आणि महाराष्ट्र मुंबई काबीज करतील, ते चित्र पाहायला मिळेल मराठी माणसाला?
ना. माझ्या मते 100 आत्ता उद्या मराठी म्हणून सगळे एकत्र येत आहेत. माझ्यामते युती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप आता आपण खूप लवकर याच्या प्रेडिक्शन
यायला पाहिजे का? मनोज चव्हाणला वाटतं
मराठी नाही नाही प्रश्नच नाही. अगदी मराठी या विषयावर जर बोललात तर महाराष्ट्रातले सगळे मराठी एकत्र येणं गरजेचं आहे, त्यांनी ते पक्ष सोडावा लागेल. का आत्ता जी मराठीची गलचेपी होते त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं.
काय सतीजी काय वाटतं, एकत्र यायला पाहिजे जर मराठी वाचवायची?
मराठी वाचवायची असेल तर 100% एक कार्यकर्ता म्हणून माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे की या दोन्ही भावांनी एकत्र आलं पाहिजे, तरच या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपला सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी मराठीची गळचेपी रोखू शकते. अन्यथा अमराठी लोक आणि त्यांना असलेलं सध्या महायुती सरकारचं पाठबळ हे इकडनं मराठी माणूस आणि मराठीची गळचेपी करतच राहणार आणि ती आपल्याला अशीच सहन करत राहावी लागेल.
या वरळीच्या डोममध्ये उद्या कार्यक्रम होणार आहे. उद्या सकाळी 10 वाजता मनसेचे कार्यकर्ते तयार आहेत. इथे संपूर्ण फौज इथे आलेली आहे. सिनियर कार्यकर्ते जे आहेत ते इथे येणार आहेत. प्रकाश महाजन संभाजीनगरहून इथे पोहोचलेले आहेत. अनेक शिवसैनिक जे आहेत, विनायक राऊत इथे पोहोचलेले आहेत. आता प्रकाश महाजन साहेब नमस्कार. काय भावना आहेत? शिवसेनाचे दोन भाऊ एकत्र येतात, म्हणजे बाळासाहेबांचे वारसदार ते दोन भाऊ एकत्र येतात, काहीतरी वेगळं फिलिंग असेल
मला
म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्हाला
वेगळं फिलिंग आहेच आहे. फिलिंग पूर्वीचंच आहे, मध्ये ते थोडं बंद झालं होतं आणि ते आता पुन्हा सुरू झालं.
टिकावं असं वाटतं? एक सिनियर तुम्ही प्रमोदजींचे बंधू आहात, मला सांगा हे टिकावं असं वाटतं? हे टिकलं पाहिजे? खूपच संकट आहे. 38% मुंबईमध्ये मराठी माणूस उरला आहे. सगळा कल्याण, डोंबिवली, वसई, विरार इकडे पोहोचला आहे. केडियासारखे गृहस्थ म्हणतात आम्ही काय हिंदी बोलणार नाही, आम्ही शिकणार पण नाही.
कोण आहे हा केडिया?
मग काल
काय मला कळालं नाही, कोण आहे? कसला व्यापार करतो तो?
व्यापारी आहेत,
कशाचा व्यापार करतो? मीरा भाईंदरमध्ये जो प्रकार झाला, कुणाला मारलं पाहिजे का? तर नाही, मी त्या मारहाणीच्या विरोधात नाही. पण तुम्ही पिढ्यानं पिढ्या महाराष्ट्रात येता, इथं दुकानदारी करता, आमचाच गहू घेता, आमचाच तांदूळ घेता, आमचीच साखर घेता, आमचाच गूळ घेता, आम्हालाच विकता, त्याच्यातून फायदा कमवता आणि मी तुमच्याकडून मराठीची अपेक्षा आणि सरळ बोलण्याची अपेक्षा केली, तुम्हाला एवढा राग येतो? हा केडिया मुंबईत बसून शेअर मार्केटमध्ये अब्जावधी रुपये कमवतो. तू जा ना तिकडं अहमदाबादला किंवा अजून कुठे शेअर मार्केटला, बघ काय होतंय ते. पण तुम्हाला आम्ही मराठी साधी तुमच्याकडून अपेक्षा ठेवली तर तुम्हाला एवढा राग येतो?
पण आता मराठी माणसाची ताकद राहिली आहे का?
का नाही वाढणार, तो राहणार. माझं म्हणणं असं आहे की 5 तारखेचा मोर्चा निघणार होता, मग ज्याला आपण लोकशाहीमध्ये एक पाशवी बहुमत आहे आता सरकारकडे, सरकारी पक्षाकडे, का अध्यादेश माग घेतले तुम्ही? कारण तुम्हाला मराठी माणसाची एकजूट दिसू द्यायची नाही आहे, हा मोर्चाच निघू द्यायचा नाही. <clears throat> तुम्ही अध्यादेश माग घेतले, घेताना एक मकलाशी काय ठेवली, एक समिती नेमून टाकली. कशामुळे नेमली तुम्ही? तुम्ही प्रसार माध्यमांनी हा सरकारचा डाव लक्षात घेतला पाहिजे. आत्ता जे आपण मुंबई पाहतो ह्या मुंबईपेक्षा कितीतरी मोठी मुंबई होणार आहे. अगदी वाढवणा बंदर घ्या, म्हणजे तुम्ही आता ते इगतपुरी पण तिसरी चौथी मुंबई होईल.
तिसरी मुंबई होणार.
इथे येणारे लोक कोण आहेत? जमिनी कुणाच्या चालल्यात? इथे येणारे लोक कोण आहेत? त्यांच्या सोयीसाठी तर सगळं चाललंय.
पण मला सांगा, नुसती अशी चर्चा करून मराठी वाचवली पाहिजे, वाचवली पाहिजे असं म्हणत म्हणत मराठी टिकेल? मराठी माणूस टिकेल?
आता मला सांगा की मराठी टिकवण्यासाठी तर आम्ही एकत्र आलोत ना, तिथं सरकारला जास्ती आहे ना.
मग तो व्यवसायात असला
सरकार जर आमच्यावर उपकाराची भाषा करतं की आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, मराठी काय सुधरवली, मराठी भाषा सुदृढ करण्यासाठी काय प्रयत्न केले, किती वाचनालय उघडले मला.
कोणाचं चुकलं? मराठी टक्का कमी झाला, मराठी जो आवाज होता तो कमी झाला, काय चुक, कुठे चुकलं?
कारण असं आहे की सरकारी धोरण जे होतं त्याच्यामुळं मराठी माणूस तिथं टिकू शकला नाही. आज तुम्हाला 50% मराठी माणसांनी मतं दिली, त्या मताची तरी लाज ठेवा तुम्ही. आज मोठ्या अभिमानाने म्हणताना मला 50% मराठी माणसांनी मत दिले म्हणून आम्ही सत्तेवर आलोच, त्या मराठी माणसाच्या मताची तर लाज ठेवा.
बिलकुल. आणखी काही कार्यकर्ते, काय नाव तुमचं?
विनोद अरगिले.
विनोदजी, आता मी महाजन यांच्याशी बोलत होतो. आता उद्याचा जो मेळावा आहे, तुम्ही सगळे तयार आहे, म्हणजे सगळे राग लोभ विसरून तुम्ही उद्धव ठाकरेंची शिवसेना तुम्ही एकत्र येत आहात, हे पुढे राहावं असं वाटतं तुम्हाला?
बघा, ते जे काय विचार आम्ही आता सध्या तर मराठी माणसासाठी जे सन्माननीय राजसाहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये जे हिंदी सक्ती करत होते याचा विरोध करून आणि प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठला आहे आणि त्यासाठी सगळे एकत्र झालेले आहे. बाकी पुढे काय एक राहायचं ते सन्माननीय राजसाहेब ठरवतील, त्या आदर्शाप्रमाणे.
पण आता आणखी अजून काही लोक असे आहेत की आम्ही मराठी बोलणार नाही, किड्या नावाचे गृहस्थ म्हणतात की आम्ही मराठी बोलणार नाही, सीखेगा भी नहीं हम लोग मराठी.
मराठी नाही बोलणार तर मग कानपटात खाणार.
कानपाटात खाणं हे चुकीचं आहे ना, मारण करणं.
मारण चुकीचं आहे, पण ते मराठ्यांचा अपमान करणं पण चुकीचं आहे ना. तुम्ही जाणीवपूर्वक का अपमान करताय मराठ्यांचा? तुम्हाला माहिती आहे ना, महाराष्ट्रामध्ये आता गुजरातमध्ये गेला तर आम्ही कोणाला ॲड्रेस विचारला तर गुजरातीतच सांगतात ना. मग आम्ही हिंदीमध्ये बोललो नाही येत तेव्हा ते सांगतात हिंदीमध्ये सांगतात, मग आम्ही बोलत नाही.
एकनाथ शिंदे आता जय गुजरात म्हणाले, Uddhav thackeray पण बोलले होते.
हां, आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. बाकी सन्माननीय राजसाहेबांनी पहिल्यापासून पक्ष स्थापन आमच्या झाल्यापासून सन्माननीय राजसाहेबांनी मराठी या विषयाला कधी जर कोण गालबोट लावला तर आम्ही गप्प बसणार नाही, हे पहिल्यापासून सन्माननीय राजसाहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर पूर्ण आमचा पक्ष ठाम आहे.
आता आणखी एक महत्त्वाचं की जो टक्का कमी झाला मराठीचा, तो वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे? ठीक आहे, मोर्चा काढणं, रॅली काढणं, बोलणं, पण प्रत्यक्षात काम काय
काय माहिती आहे, आपण बोलतोय की वाढवण्या टक्का कमी झालाय, काय माहिती आहे, सत्ताधाऱ्यांनी आहे ना पुनर्विकास केला नाही आहे, तर कोणाची घरं लहान आहे, 5-5 6-6 फॅमिली, आता सगळ्या फॅमिलींची टेन्शन्स वाढली आहे, तर काही कामासाठी नोकरी धंद्यासाठी लांब गेले आहे, पण मतदानासाठी मुंबईमध्ये बरोबर मराठी माणूस हा येतो आणि मतदान करतो.
आता मला सांगा, संजय राऊत तिथे समोर आहेत. हे संजय राऊत राज ठाकरेंवर टीका करत होते, मनसेच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांची गाडी सुद्धा फोडली होती. आता तुम्ही सगळे एका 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 वेळ इथे आहात, म्हणजे एका मुद्द्यासाठी थोडं वेगळं वाटतंय?
आम्हाला काही वेगळं वाटत नाही. आमच्या सन्माननीय राजसाहेबांनी ज्यावेळी सांगितलं की एकत्र होऊन करायचं आहे तर कोणाच्या मनात काय राग वगैरे राहत नाही, असा सन्माननीय राजसाहेबांचा सैनिक आहे.
आपण चित्र पाहतो, आता संजय राऊत या ठिकाणी पोहोचलेले आहेत स्टेजवर, तिथे नितीन सरदेसाई दिसत आहेत आणि संजय राऊत सुद्धा आता पोहोचलेले आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत. विनायक राऊत, संजय राऊत हे सुद्धा पाहणीसाठी इथे आलेले आहेत आणि हे एक वेगळं चित्र जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेला पाहायला मिळत आहे. आणि ज्या मराठी माणसाला अपेक्षा होती की दोन बंधू एकत्र आले पाहिजे, त्यांचे कार्यकर्ते एकत्र आले पाहिजे, मराठी टिकले पाहिजे, मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसाचा झेंडा टिकला पाहिजे, त्याच्यासाठी हे खूप आशादायी चित्र आहे. पण हे चित्र फक्त या रॅलीपुरतं आहे का, या फक्त मेळाव्यापुरतं आहे का, असाही प्रश्न सर्वांना पडला. पण उद्याचा कार्यक्रम हा निश्चितच एक वेगळा अस्मिता जपणारा, म्हणजे एक वेगळा उत्साह देणारा या सगळ्यांना आहे. आणि त्यामुळे आता ही प्रतीक्षा सर्वांना असेल की आता अभिजित पानसे तिथे सुद्धा तिथे दिसत आहेत आणि हे सगळे जे कार्यकर्ते आहेत एकमेकांवर आरोप करत होते, एकमेकांवर टीका करत होते, पण आता एकमेकांच्या खांद्यावर ते हात ठेवतायत आणि एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवत ठेवत हसत हसत सर्व उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करतात. महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये मराठी टक्का का कमी झाला आणि मराठी टक्का कमी होण्यासाठी नेमकं काय काय झालं हे सुद्धा जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. खरं तर मुंबईमध्ये आत्ता जो आहे तो 28 ते 38% मराठी माणूस उरलेला असा अहवाल सांगतो. कदाचित तो जास्तही असेल, कदाचित तो कमी असेल, पण उत्तर भारतीयांची संख्या खूप वाढलेली आहे आणि या उत्तर भारतीयांच्या वाढलेल्या संख्येमुळे राजकारण जे आहे ते राजकारण आता या स्तराला पोहोचलं की मराठी आणि हिंदी असे दोन वाद जे आहेत ते मुंबईमध्ये पाहायला मिळतात. पण या मुंबईमध्ये 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी अशा प्रकारचे वाद नव्हते. फक्त सुरुवातीला बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली होती तेव्हा दाक्षिणात्य च्या विरोधात जे आंदोलन सुरू केलं होतं तीच परिस्थिती आत्ता पाहायला मिळते. कारण त्यावेळेला नोकऱ्या मिळत नव्हत्या मराठी माणसाला, मराठी माणसाला कुठेही व्यवसाय करायला मिळत नव्हता. त्यावेळेला दाक्षिणात्य लोकांची खूप चलती होती आणि त्याच्यामुळे संतापलेला मराठी माणूस एकत्र करण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं.
बजाव पुंगी हटाव लुंगी अशा प्रकारची घोषणा दिली होती. पण यावेळेला आताचं चित्र वेगळं आहे. आता ती संख्या खूपच अधिक झालेली आहे, म्हणजे उत्तर भारतीयांची संख्या अधिक झालेली आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेपुढे आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान Raj Thackeray यांच्यासमोर आहे. फक्त मेळावे आणि घोषणा आणि पत्रकार परिषदा घेऊन किंवा खळखटाक करून अशा प्रकारचा टक्का वाढणार नाही, तर तो प्रत्यक्षात जमिनीवर आला पाहिजे. मराठी भाषिकांना उद्योग मिळाला पाहिजे आणि तो उद्योग टिकला पाहिजे. कारण मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्राचं जर सोडून दिलं आणि विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जो बेरोजगार तरुण आहे, जो शेतकरी आत्महत्या करतो, ती मराठी माणसं मुंबईत का येत नाहीत, मुंबईत का व्यवसाय करत नाहीत, असाही प्रश्न मराठी माणसाला पडला पाहिजे, मराठी चा आग्रह धरणाऱ्यांना पडला पाहिजे. अशा प्रकारची एक चळवळ जी आहे ती सुरू झाली पाहिजे की मुंबई, ज्या मुंबईला गुजरातपासून आपण खेचून घेऊन आलो, त्यानंतर शहीद जे 105 हुतात्मे जे आहेत त्या मुंबईसाठी दिले होते, ती आठवण पुन्हा एकदा या निमित्ताने आपल्याला समोर पाहायला मिळते. पण नुसतं हे मोर्चा काढून हे होणार आहे का? त्यासाठी तुम्हाला मुंबई महानगरपालिका मराठी अस्मिता बाळगणाऱ्या पक्षाला जिंकावी लागेल. आणि विधानसभेमध्ये जे चित्र पाहायला मिळालं की उद्धव ठाकरेंची शिवसेना जी आहे ती खूप मायनसमध्ये गेली, तर हे जे चित्र आहे हे कुठे ना कुठे थांबवण्याचा प्रयत्न जर झाला तरच खऱ्या अर्थाने या मेळाव्याला म्हणजे या विजयोत्सवाला मराठी अस्मितेचा लढा असं म्हणता येईल. पण हे होईल की नाही होईल अशी शंका प्रत्येकाला आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, दोन्ही बाजूला आहे, म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांनाही, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनाही आणि मराठी माणसालाही आहे. आणि मराठी माणसासोबत जे महायुतीतील भाजपचे काही आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनाही वाटतं की मराठी टक्का वाढला पाहिजे, पण ते स्वतःहून पुढे येत नाही. नितेश राणेसारखे मंत्री हे जे आहेत ते मराठीच्या मुद्द्यावर भाजपची बाजू घेताना किंवा महायुतीची बाजू घेताना एकूणच मुस्लिम समुदाय जो आहे तो हिंदी बोलतोय, त्यांच्याकडे तुम्ही काय जात नाही, त्यांच्याकडे गेलं पाहिजे, हे हिंदूंचं सरकार आहे, अशा प्रकारचे मुद्दे अनेक या चर्चेमध्ये येतात, या मराठी आणि हिंदी भाषिकाच्या वादामध्ये येतात. थोडासा आढावा घेण्याचा प्रयत्न केला की आजचं वातावरण काय, कार्यकर्ते आणि दोन्ही कार्यकर्त्यांचं. मी इथेच थांबतो. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र.